नमस्कार, मी शुभांगीज रेसिपीमधून बोलत आहे. तर मी आज जन्माष्टमीनिमित्त कृष्णाच्या गोविंद लाडू बनवणार आहे. त्याला सुदामा लाडू म्हणतात, गोविंद लाडू म्हणतात. तर त्याचे साहित्य आपण बघूया. इथे मी दोन वाटी पोहे घेतले आणि अर्धी वाटी सुकं खिसलेलं सुकं खोबरं घेतले. हे तूप घेतले. तूप आपल्याला साधारण अर्धी वाटी तरी तूप लागेल. आणि हे सुकामेवा घेतले, बदाम, काजू, पिस्ता आणि मनुका घेतला आहे. आणि मी गूळ पावडर घेतली. माझ्याकडं गूळ पावडर आहे म्हणून मी गूळ पावडर घेतली, नसेल तर तुम्ही गूळ बारीक चिरून अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. आणि हे मी शेंगदाणे भाजून घेतले. हे आहेत तीळ, हे आहे वेलची पूड. आणि आता आपण कृ पदार्थाला सुरुवात करणार आहोत करायला. तर मी काय करते, गॅसवर ही कढई चालू करते आणि त्याच्यामध्ये आपण आता घेतलेलं दोन चमचे तूप घालणार आहोत. दोन चमचे साजूक तूप घालायचं. तूप घातलं की आपण चाळून स्वच्छ निवडून घेतले मी पोहे, हे पोहे घालायचे आणि मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत हे आपण भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी पोहे पाच मिनिट भाजून घेतलेले आहेत आणि एक हातात घेऊन बघायचं असा, आपल्याला कळतंच ते भाजले की नाही ते. कुरकुरीत झाला की गॅस बंद करायचा आणि हे भांड्यात काढून घ्यायचं. आता मी काचेच्या बाउलमध्ये काढून घेते. आता मी हे काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत पोहे. आता त्याच कढईमध्ये आपण परत गॅस चालू करून त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. मंद गॅस करून भाजायचं म्हणजे तेल सुटतं त्याला. तर अशा प्रकारे आपण आता खोबरं भाजून घेणार आहोत. तर हे मी अशा प्रकारे खोबरं भाजून घेतले. जास्त लाल करायचं नाही, मंद गॅस करून कुरकुरीत होईपर्यंत ह्याला भाजायचे. आता नंतर आपण कढई सुरू करून त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा तूप घालतोय. त्याच्यामध्ये आता आपण बदाम, सुरुवातीला मी बदाम घातले, नंतर काजू घालते.
आता मी पिस्ता घालून घेते आणि हे आपण थोडंसं परतून घेणार आहोत, तळून घ्यायचं हे थोडंसं तेलामध्ये, टेस्ट छान येते त्याची. तर आता हे तळून झाले, मी काढून घेते. आता कढईमध्ये मी तीळ घालते, तीन चमचे तीळ घेतलेत मी. ते तीळ पण थोडेसे मंद गॅस करून भाजून घ्यायचे, तुपामध्येच भाजायचे. आणि आता ह्याच्यामध्येच आपण शेंगादाणा भाजून घेतलेला होता ना, तो पण घालतोय आपण ह्याच्यामध्ये. टरफल काढायचे नाही शेंगाचे, तसेच घालायचे. ते पण थोडंसं आपण आता खालीवर करून घेतोय. आता थंड होण्यासाठी हे ठेवायचे. सुरुवातीला काय करायचे, आता पोहे जे होते ना ते मी मिक्सरमध्ये आता काढून घेते. हे पोहे मी आता मिक्सरमध्ये ह्याची भरड काढून घेत आहे फिरवून. जास्त बारीक करायचं नाही, पल्स करूनच फिरवायचं. असं हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं. ह्याला चाळायची वगैरे काही गरज नाही, चाळायचं नाही, मिक्सरमध्येच बारीक ह्याचे करून घ्यायचं. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, शेंगादाणे, हे सर्व घालून ह्याची पण मी भरड बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सुकामेवा, तीळ, खोबरं, शेंगादाणे ह्याची मी ब मिक्सरमध्ये भरड बनवून घेतलेली आहे. आता आपण काय करायचे, गूळ पावडर, पोह्यांची पूड हे सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये आता फिरवून घेणार आहोत. आता मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे थोडंसं, कारण गूळ पावडर आहे ना, थो अशी सु भुसभुशीत असते ती. मग थोडंसं तूप घालून मी हे आता मिक्सरला फिरवून घेत आहे.
आपण हे आता मि मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता काय करायचं, वेलची पूड घालायची, एक चमचा वेलची पूड आणि जायफळची पूड घालायची आणि हे सर्व मिक्स करून ह्याच्यात आता मी लाडू वळणार आहे. मी लाडू बनवताना बनवतानाचा तुम्हाला व्हिडिओ दिसणार नाही, कारण मी एका हातामध्ये मोबाईल धरला आहे आणि त्याच्यामुळं मी दो तुम्हाला लाडू बांधण्याची प्रोसेस मी दाखवू शकत नाही. तर मी काय करते, हे आता सर्व मिश्रणाचे मी लाडू वळून घेत आहे. अशा प्रकारे हे मी लाडू बनवून घेतलेले आहेत आणि आज जन्माष्टमीमुळे मी हे लाडू तुम्ही अवश्य करून पहा. खूप सुंदर लाडू होतात आणि करायलाही सोपे आहेत. पोहे भाजायचे, शेंगा भाजलेल्या असतातच आपल्या घरात, त्या अर्धी एक अर्धी वाटी घ्यायच्या, सुकं खोबरं भाजून घ्यायचं, ते सगळं सुटसुटीत आहे, करण्याला करायला एकदम सोपे लाडू आहेत हे. आणि तुम्ही अवश्य ह्या जन्माष्टमीला करून बघा आणि कृष्णाला हा नैवेद्य खूप खूप आवडतो. तर आपण काय करूया आता ह्याच्यातला आपण मी आज जन्माष्टमीची पूजा केली आहे तर त्याच्यासाठी आपण नैवेद्य दाखवून घेऊया लाडूचा. तर अशा प्रकारे मी जन्माष्टमीची पूजा करून घेतलेली आहे. तर आपण आता ह्याचा आपण कृष्णाला नैवेद्य दाखवून घेणार आहोत. आज विशेष पंधरा ऑगस्ट पण आहे, पंधरा ऑगस्ट पण आहे आज, तर त्याच्यासाठी पण मी हा फुलांचा झेंडा काढलेला आहे. आपण रांगोळीमध्ये काढतो झेंडा, पण मी आज हा फुलांचा काढलेला आहे. कसा वाटला तुम्हाला झेंडा? आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मा तर हे लाडू तुम्ही अवश्य करून पहा. तर अशा प्रकारे ही आपली रेसिपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला हे लाडू तुम्ही अवश्य करून बघा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, जन्माष्टमीच्या पण शुभेच्छा. धन्यवाद.